नमस्कार मित्रांनो, तुम्ही दहावी पास असेल, तुमचं I T I झालं असेल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी तीन मोठ्या अपडेट घेऊन आलेला आहे. पहिली अपडेट, छत्रपती संभाजीनगरमध्ये महावितरण कंपनीतर्फे नव्वद जागेसाठी अप्रेंटिस पदासाठी भरती निघालेली आहे. यामध्ये जी भरायची पदे आहेत ते इलेक्ट्रिशियन तसेच वायरमन अप्रेंटिस. यासाठीची शैक्षणिक पात्रता आहे तुमचं दहावी झालेलं असावं, I T I झालेलं असावं व एन सी व्ही टीमध्ये तुमचं I wireman किंवा इलेक्ट्रिशियनमध्ये झालेलं असावं. यासाठी जे तुम्हाला नोकरीचे ठिकाण राहणार आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणार आहे. यासाठी तुम्हाला परीक्षेचा कुठलाही शुल्क द्यायचा नाही, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तरी यासाठी तुम्हाला अर्जाची सुरुवात झालेली असून शेवटली तारीख ही नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे. दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे महावितरण कंपनीतर्फे अमरावतीसाठी I T I Copa पदासाठी एकूण पंधरा जागेसाठी भरती निघालेली आहे. यासाठी तुमची शैक्षणिक पात्रता ती बारावी plus I T I COPA, COPA म्हणजे संगणक चालकमध्ये झालेलं असावं. यासाठी तुम्हाला निशुल्क ब कुठलीही अर परीक्षा फी द्यायची नाही, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि अर्ज करायची ही शेवटली तारीख तुम्हाला सात जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे आणि यासाठी तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी अमरावतीमध्ये राहणार आहे. आणि तिसरी सर्वात मोठी अपडेट म्हणजे महानिर्मिती कंपनीतर्फे एकशे चाळीस पदासाठी पदवीधर अप्रेंटिस कोराडी इथे भरती निघालेली आहे. म्हणजेच ज्यांचं डिग्री ग्रॅज्युएशन झालं आहे अशा विद्यार्थी इथे अप्रेंटिस करू शकतात. यासाठी शैक्षणिक जे पात्रता आहे इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल किंवा कॉम्प्युटरमध्ये झालेलं असावं. तसेच B Com, B S C, B A, B C एचे विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात. यासाठी तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी कोराडीमध्ये राहणार आहे. यासाठी तुम्हाला ऑफलाईन म्हणजे पोस्टाने तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तसेच यासाठी शेवटली तारीख जी आहे अर्जाची ती पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तुमच्या लहान बहीण भावाला तसेच तुमच्या मित्राला शेअर करा आणि अशीच नोकरी संदर्भात अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.